नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, रायगड आणि ठाणे जिल्ह्यांची मैदान चाचणीच्या तारखा जाहीर झालेले आहेत. तर अगोदरच मी तुम्हाला सांगितले की एक एक तासाला, दोन दोन तासाला काही ना काही अपडेट येणारच आहे. तर ठाणे शहरचं अपडेट आलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, तर विषय सर्वात महत्त्वाचा विषय पोलीस भरती 2022-23 यांची पूर्वतयारीबाबत, म्हणजे मैदान तयार करावा लागतो मित्रांनो. सर्व एक कार्यालयांमार्फत अपडेट असते सर्व. आता भरपूर उमेदवार म्हणत आहेत मित्रांनो, हे परिपत्रक कुठे मिळतात, तर हे परिपत्रक कुठल्या वेबसाईटवर मिळतात मी तुम्हाला अंतिम व्हिडिओच्या एंडला सांगणारच आहे. आता ठाणे शहर, तर या ठिकाणची मैदान चाचणी मित्रांनो 19/6/2024 पासून चालू होणार आहे. तर इकडं प्रोसेस कशी असणार आहे, सर्वात अगोदर कागद पडताळणी होणार आहे, शारीरिक मोजमाप चाचणी होणार आहे, मगच तुमची मैदान चाचणी होणार आहे. मैदान चाचणी क्रॅक केल्यानंतर तुमची लेखी परीक्षा असणार, मेरिट लागणार, मग लेखी परीक्षा असणार. तर त्याचाही प्रोसेस मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अजून एक रायगड अलिबाग, तर रायगड अलिबागचं तुम्ही परिपत्रक बघू शकता 8/6/2024 म्हणजे कालच्या डेटचं आहे मित्रांनो. तर इथली तारीख चेंज आहे. तर मैदान चाचणीची जी तारीख आहे तर नवीन आहे मित्रांनो, 21 जून 2024 पासून तर चालू होणार आहे मित्रांनो. तर तुमचे हॉल तिकीट पण लवकरच येणार आहे मित्रांनो. तर रायगडचं तुम्ही बघू शकता 21 तारखेपासून तुमची मैदान चाचणी चालू होणार आहे. तर ॲड्रेस काय असणार आहे, भरपूर उमेदवारांचे म्हणणं आहे. तर हॉल तिकीट अजून आलेलं नाही आहे आणि हे तुम्हाला परिपत्रक कुठल्या वेबसाईटवर मिळत आहे आम्हाला पण सांगा. तर तुमचे हॉल तिकीट मित्रांनो 7 किंवा 6 दिवस, म्हणजे मैदान चाचणी समजा तुमची 21 तारखेला असेल तर 7 किंवा 6 दिवस असताना तुमचे हॉल तिकीट येणार आहे. तर भरपूर उमेदवारांची मैदान चाचणी 19 तारखेला आहे, तर त्यांचे हॉल तिकीट 19 तारखेला असताना म्हणजे 12, 13, 14 या तारखेला कधी पण प्रसिद्ध होऊ शकते आणि त्याचा अपडेट आल्याबरोबर मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. आणि आता आला प्रश्न, तर हे जे सर्व परिपत्रक तुम्ही आम्हाला दाखवत आहे तर कुठल्या वेबसाईटवर मिळत आहे, तर आम्हाला पण चेक करायचं आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, ही कुठल्याही वेबसाईटवर प्रसिद्ध होत नाही. ही फक्त मी पुन्हा सांगतो, ही कुठल्याही वेबसाईटवर प्रसिद्ध होत नाही, फक्त कार्यालयांमार्फत त्यांच्यासाठी ही अपडेट असते, तर वेबसाईटवर ही अपडेट होत नाही मित्रांनो. आता ही परिपत्रक आपल्यापर्यंत कसं पोहोचलेलं आहे तुम्हाला तर माहीत आहे मित्रांनो, आजकाल व्हॉट्सअप, टेलीग्राम मोठ्या प्रमाणे उमेदवार यूज करतात आणि आपलेच मित्र जे पोलीस झालेले आहेत ते आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवत आहेत की बाबा तुम्ही तयारीला लागा, प्रोसेस चालू आहे म्हणून. आता इकडनं अजून एक परिपत्रक येईल, त्या परिपत्रकमध्ये असेल की जाहिरात काढा, न्यूजपेपरमध्ये टाका, तसेच वेबसाईटवर पण प्रसिद्ध करा म्हणून अजून एक परिपत्रक डिक्लेअर होईल, तेव्हा वेबसाईटवर अवेलेबल होणार आहे, नंतर न्यूजपेपरमध्ये पण येणार आहे मित्रांनो. आलं ना लक्षात? हे फक्त कार्यालयांमार्फत असल्यामुळे आपलेच जे मित्र पोलीस झालेले मित्र भाऊ त्यांनीच ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत असतात.
तर जे पोलीस भरतीची 5-6 वर्ष झाले ते तयारी करतात त्यांना माहीतच आहे. जे नवीन आहे तर ते थोडे कन्फ्यूज आहेत, बाकी काही नाही आहे. तर हे सर्व खरीच बातमी आहे मित्रांनो, खोटी बातमी नाही. भरपूर उमेदवार कन्फ्यूज आहे की पावसाळ्या भरती कशी होणार आहे, तुम्ही काय पण सांगता, तर काही पण सांगत नाही मित्रांनो, जे ऑफिशियल आहे तेच आम्ही सांगणार. फक्त वेबसाईटवर प्रसिद्ध झालं म्हणजे ती खरी नाही आहे, तरी कार्यालयामार्फत ही पण बातमी खरीच आहे मित्रांनो. ओके मित्रांनो, लवकरच हॉल तिकीटची पण अपडेट येणार, ती अपडेट आल्याबरोबर आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, सध्या मोठ्या प्रमाणे इंस्टाग्राम पण उमेदवार विचारतात की तुमची इंस्टाग्रामची ID सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला एक लिंक मिळून जाईल इंस्टाग्राम, तिथंही फॉलो करून घ्या. जवळपास तिथं 3900च्या आसपास उमेदवार फॉलो केलेले आहेत. आपण नवीन ओपन केलेलं आहे, पहिला आपण यूज करत नव्हतो इंस्टाग्राम, तर सर्वात अगोदर आपण इंस्टाग्रामलाच पोस्ट करत आहे. तसेच यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलही सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.